नमस्कार, मी श्रुती. कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत.
आज मी माझ्या ताईकडे आलेली आहे आणि आज आम्ही दोघी मिळून आल्याची वडी आलेपाक करणार आहोत आणि तो कसा झाला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवायचं आहे.
अजूनही कुक विथ ग्रॅनीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आल्याची वडी आलेपाक बनवण्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. आपण इथे आलं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून आल्याचे एक वाटी तुकडे घेतलेले आहेत. हे तुकडे पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आलं व्यवस्थित बारीक झालेलं आहे आणि पेस्ट कोरडी पण दिसत आहे. बारीक केलेल्या आल्याच्या पेस्टमध्ये आता आपण एक वाटी साखर घालत आहोत आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवत आहोत. तुम्ही पाहू शकता, आता ती पेस्ट साखरेमुळे नैसर्गिक ओलसर झालेली आहे. गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये एक वाटी दूध घालूया. मिक्सरमधली आलं साखरेची पेस्ट घालून आपल्याला ते मिश्रण घट्ट होईपर्यंत आता ढवळत राहायचं आहे. आपण आपला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. मिश्रणाला साधारण दाटपणा आलेला आहे. त्यात आपण आता एक मोठा चमचा खवा घालत आहोत. त्यामुळे आपल्या वड्या खुसखुशीत आणि स्वादिष्ट होणार आहेत. खवा घातल्यावर मिश्रणात तो पुन्हा एकजीव करायचा आहे. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने मिश्रण शिऱ्यासारखे दाट घट्ट व्हायला हवे. तुम्ही पाहतच असाल, मिश्रण वड्या थापण्यायोग्य दाट झालेले आहे आणि आता आपण गॅस बंद करत आहोत. आपण वड्या थापण्यासाठी पोलपाटाला तूप लावून घेऊयात. पोलपाटावर मिश्रण काढून घेऊन आपल्याला वड्या कितपत जाड किंवा पातळ हव्या त्यानुसार गरम असतानाच हाताने भराभर थापायचे आहे. वड्या खडबडीत दिसू नयेत म्हणून लाटण्याला तूप लावून आपण त्यावर लाटणं अगदी अलगद फिरवणार आहोत. वड्या सहज कापता याव्यात म्हणून लगेचच सुरीने उभ्या आडव्या रेघा मारून घ्यायच्या आहेत. अवघ्या 10 मिनिटात वड्या पटापट सुटून बाहेर निघतात.
हे जे आपण सारण केलं होतं हे रिकाम्या भांडं तसं ठेवायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये खवा, आलं, साखर या सगळ्याचं दूध या सगळ्याचं मिश्रण आपण केलेलं असतं. त्यामुळे ह्याच्यामध्ये मस्त दूध घालायचं, थोडं थोडं दूध घालायचं, अर्धी वाटी उकळवायचं आणि ते प्यायचं. ते सुद्धा अतिशय टेस्टी लागतं आणि हे सगळं धुतलं पण जातं.
सर्दी खोकल्यापासून बचाव करणारी थंडी स्पेशल आल्याची वडी आलेपाक आपण जरूर घरी करून पहा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.